श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. श्लोक एकोणतीस ते एकतीस. श्लोक एकोणतीसावा. दिसंदिस माता पिता बंधू जाणे, परिरोग नाना करीते ठाणे. जरी दैव योगे पुढे वाचला रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. अर्थ आहे, पुढे तू माता पिता बंधुजन यांना ओळखू लागतोस. जसा जसा मोठा होत जातोस तसे तुझ्या देहात नाना रोग वस्ती करतात. कदाचित त्यातून तू दैवयोगाने वाचतोस. त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? श्री समर्थ मनुष्याची जीवन राहाटी कशी असते त्याचे वर्णन करत आहेत. जीव कर्मे करून त्यांची फलासक्ती धरून या मृत्यूलोकी पुन्हा पुन्हा गर्भवास सहन करतो. तेथे होणाऱ्या कष्टांना त्रासून देवाची करुणा भागतो व त्याला गर्भवासातून सोडवण्याचे साकडे घालतो. गर्भवासातून सुटका होऊन सुखरूप जन्म मिळेल याची खात्री नसते. मूल आडवे आले की मातेचे तरी प्राण वाचावेत म्हणून त्याचे जिवंतपणेच हातपाय खरडून काढावे लागतात. ऐसे टवके तोडिले, बाळके प्राण सोडिले, मातेनेही सांडिले कळीवर. मृत्यू पावला आपण, मातेचा घेतला प्राण, दुःख भोगिले दारुण गर्भवासी, असं समर्थाने दासबोधात म्हटलेलं आहे. कदाचित दैवयोगाने सुखरूपपणे जन्म मिळालाच तरी गर्भात असताना सोहम म्हणणारा जीव बाहेर आल्यावर कोहम म्हणू लागतो. गर्भात असणारे परमेश्वराचे स्मरण मग राहत नाही, वृत्ती शून्याकार होते. त्यामुळे गर्भात असताना परमेश्वराला दिलेले वचनही आठवत नाही. एकूण जन्म दुःखाचा अंकुर, जन्म शोकाचा सागर, जन्म भयाचा डोंगर चळेना ऐसा, असं समर्थ दासबोधात सांगतात. जन्म म्हणजे दुःखाचा अंकुर आहे. वृक्षाचे बीज पेरले की अंकुर फु की अंकुर फुटतो व जे बीज पेरले असेल तोच वृक्ष दिवसेंदिवस वाढू लागतो, मोठा होत जातो. तसेच जन्म हा दुःखाचा अंकुर आहे. दुःखरूपी बीजच पेरले असल्यामुळं अंकुराच्या वाढीबरोबर दुःखच वाढत जाते. पुढे बालक लहानाचा मोठा होऊ लागतो. माझी माता, माझा पिता, माझे बंधू भगिनी यांच्याबद्दल ममत्व निर्माण होऊ लागते. त्या ममत्वामुळे नाना दुःखे भोगावी लागतात. कधी प्रियजनांचा वियोग होतो तर जीव ज्यांना कधी प्रियजन समजत होता तेच शत्रूसारखे वागतात, त्यामुळे दुःखी होतो. अशामुळे सुख पाहता जवा पडे, दुःख पर्वता एवढे, असाच त्याला अनुभव येतो. प्रियजनांना माझे समजणे हे अहंकाराचंच लक्षण आहे. जन्म जीवाचे मीपण, जन्म अहंतेचा गुण, जन्म हेचे विस्मरण ईश्वराचे.
असं दासबोधात समर्थांनी म्हटलेलं आहे. शरीर जसे जसे वाढत जाते तसे तसे त्या शरीरात व्याधी सुद्धा मूळ धरू लागतात. पुन्हा त्या देहाचं रक्षण करण्यासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करावा लागतो. एवढे करून सुद्धा त्या रोगातून पूर्णतः मुक्तता होईल असंही नाही. रोगातून मुक्तता जरी मिळाली तरी ते रोग पुन्हा कधी डोकं वर काढतील याचा नेम नसतो. त्यामुळे एकदा दैवयोगाने त्यातून वाचण्याचा काही फायदाही नसतो. शिवाय दुसरा नवीन रोग केव्हा होईल हेही सांगता येत नाही. अखेर मृत्यू ही जीवाची शेवटची गती आहे. व जातस्य हि ध्रुवो मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च या गीता वचनाप्रमाणे ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू नक्की असतो व जो मृत्यू पावतो त्याचा जन्मही निश्चित असतो. त्यामुळे मृत्यूनंतर पुन्हा एखादा जन्म घ्यायचा, पुन्हा तीच दुःखे अनुभवायची, शेवटी पश्चाताप होऊन ईश्वराला मी तुझे स्मरण करीन असं वचन द्यायचं, असं प्रत्येक जन्मात पुन्हा पुन्हा करत राहायचं. ही गोष्ट लाजीरवाणी नाही का? त्यापेक्षा राममंत्राचा जप करून ईश्वराचे स्मरण करून या पुन्हा पुन्हा भोगाव्या लागणाऱ्या गर्भवासाच्या दुःखातून कायमचीच सोडवणूक का बरं करून घेऊ नये? म्हणून समर्थ या संसरणातून सोडवणाऱ्या सोप्या अशा राममंत्राचा जप करण्यास सांगत आहेत. श्लोक तिसावा. करी लग्न मुंजी पिता माय त्याचे, करी शाहणा मारुनी रूपसाचे, करी पोट धंदा भला चांगला रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. अर्थ आहे, पिता माता तुझे मुंज व लग्न लावतात, मार मारून शहाणा करतात, तू पोटासाठी चांगला उद्योग करू लागतोस, त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? श्लोक एकतीसावा. बहु पाळिले पोशिले माय बापी, निघे भिन्न निंदू निया पापरूपी, स्त्रियेचे मुळे शेवटी दुर्गती रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. अर्थ आहे, माता पिता मोठ्या आयासाने तुझे पालन पोषण करतात, परंतु तू त्यांच्याशी भांडून वेगळा निघतोस. ज्या पत्नीसाठी तू हे करतोस त्या पत्नीमुळेच तुझी दुर्गती होते. त्यापेक्षा हरेराम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? सुखरूपपणे जन्म मिळाला की मग त्या बालकाचा सांभाळ करण्याची मात्या पित्याची जबाबदारी सुरू होते. आपले मूल शहाणे व्हावे, यशस्वी व्हावे, त्याला सत्कीर्ती मिळावी म्हणून आईबाप त्याला शहाणा करण्याचा प्रयत्न करत असतात. उपनयन झाले की त्याला विद्याध्ययनाचा अधिकार प्राप्त होतो. मग त्याचे उपनयन करून त्याला ते गुरूंच्या हवाली करतात. त्याला हर प्रकारे विद्या देत असतात. हेतू एकच की या मुलाने आपल्या पायावर उभे राहण्यास समर्थ व्हावं.
इतुकेही चुकोन वाचला तरी मार मारू शहाणा केला, लौकिकी नेटका झाला नाव राखे ऐसा, असं समर्थाने दासबोधात म्हटलेले. पुढे विद्या शिकून बालक मोठा झाला की मायबाप त्याचे लग्न करून देतात. एकदा विवाह झाला की ज्यांनी जीवापाड कष्ट घेऊन आपल्याला शहाणं केलं त्या आईबापांना तो विसरतो, बायकोच्या नादी लागतो. व्यवसाय करिता बाहेरी मन लागलेसे घरी, क्षणाक्षणा अभ्यंतरी स्मरण होय कामिनीचे. त्याचे मन धंदा उद्योगात सुद्धा रमत नाही. स्त्री कारणे लाज सांडिली, स्त्री कारणे सखी सोडिली, स्त्री कारणे विघडली सकळही जीवलगे. त्या एका स्त्रीच्या सुखासाठी काबाड कष्ट करत राहतो, मुलाबाळांना जन्माला घालतो, त्यांना शहाणा करण्याचा प्रयत्न करतो. अखेर हे सर्व करत असताना वृद्धत्व दार ठोठावू लागतं. मग म्हातारपणाच्या यातनांना तर गणतीच नाही. तेव्हा असा हा फजितवाडा करून घेण्यापेक्षा दुःखाचा मूळ असणारा जन्मच मिळू नये म्हणून का बरे प्रयत्न करू नयेत असं समर्थ विचारित आहेत. आणि तो त्याच्यासाठी उपाय म्हणजे सोप्या अशा राममंत्राचा जप होय असं सांगत आहेत. याच्या पुढचे श्लोक आपण पुढच्या भागात पाहूया. आज इथंच थांबूया.